जुलै महिना म्हणजेच अतिमुसळधार पावसाचा महिना म्हणून ओळखला जातो, कारण या महिन्यामध्ये अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाचा कहर पाहायला मिळतो. अगदी सोसाट्याच्या वाऱ्यासह, वादळी वाऱ्यांसह पाऊस येतो, विजांसह पाऊस येतो. आत्ता जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आपण आलेलो आहोत आणि तुमच्या भागांमध्ये आजसुद्धा जर आपण बघितलं तर मुसळधार असा पाऊस पडला असेल. पण पुढच्या 5 ते 6 दिवसांमध्ये कशा प्रकारे महाराष्ट्रात ओव्हरऑल वातावरण असेल, कुठे हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलेला आहे, तुमच्या भागामध्ये कशा प्रकारचं हवामान असणार आहे, एकूणच पुढच्या 5 ते 6 दिवसांचा हवामानाचा अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. ही जी इमेज तुम्हाला माझ्या मागे दिसतीये ती आहे GFS model, ज्या इमेजच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे की पुढच्या 5 ते 6 दिवसांचा एकूणच अंदाज काय असणार आहे, कुठे पाऊस पडणार आहे, कशा प्रकारे पाऊस पडणार आहे. आत्ता हा सगळा भारत तुम्हाला इथे दिसतोय, पण आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करणार आहोत. ही जी तुम्हाला दिसतीये ब्ल्यू लाईन म्हणजेच काय, तर त्या भागामध्ये मुसळधार असा पाऊस पडणार आहे. आत्ता सगळ्यात पहिल्यांदा आपण 4 तारखेचा विचार करूयात. 4 तारखेला जर तुम्ही बघितलं तर फक्त मी तुम्हाला महाराष्ट्राबद्दल सांगणार आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर सगळ्या कोकण किनारपट्टीवर आपल्याला दिसतंय की मुसळधार पावसाचं सावट आहे. या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. बाकी ओव्हरऑल जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळणारच आहे. पण खास करून कोकणाच्या किनारपट्टीवरचे जे जिल्हे आहेत म्हणजेच रायगड, रत्नागिरी, पालघर या भागांमध्ये, सिंधुदुर्ग मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये. आपण आता पुढचा अंदाज बघूयात, म्हणजेच 5 तारखेचा अंदाज बघूयात. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर 5 तारखेला सुद्धा इतकी परिस्थिती बदलणार नाहीये, आपल्याला सेम दिसतंय कोकणाच्या किनारपट्टीवर पावसाचं सावट कायम असणार आहे. या भागांमध्ये पूर्वेच्या बाजूला पाऊस पडतच आहे, वरच्या बाजूला आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतंय, उत्तरेच्या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर इकडे तुम्ही जर बघितलं तर कोकणाच्या किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात पावसाचं सावट आहे. आत्ता इकडे जर तुम्ही बघितलं तर 6 तारखेचा आपण अंदाज बघूयात. 6 तारखेला सुद्धा आपल्याला दिसतंय की कोकणाच्या किनारपट्टीवर पावसाचं सावट जे आहे ते कायमच असणार आहे. आणखीन किती दिवस ही परिस्थिती असू शकते, आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते 11 तारखेचा अंदाज. 11 तारखेला आपल्याला दिसेल की हळूहळू म्हणजेच 6 ते 10 तारखेपर्यंत कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असणार आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारे पाऊस असणार आहे हे जिल्हा निहाय मी तुम्हाला मॅप दाखवणारच आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला कळणारच आहे. पण या इमेजच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर कळेल की कशा प्रकारे एकूणच जी इमेज आहे, जे काही प्रेडिक्शन आहे हवामान विभागाने कशा प्रकारे दिलेलं आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवतीये त्या आहेत जिल्हा निहाय इमेज. या इमेजच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे परिस्थिती आहे. 4 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर पुणे, रायगड, सातारा आणि रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. मुसळधार असा पाऊस या भागांमध्ये पडणार आहे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजेच काय तर या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बाकी ओव्हरऑल जर सगळा जर तुम्ही बघितलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला तरी पावसाचा कुठलाच अंदाज दिलेला नाहीये.
5 तारखेचा अंदाज जर तुम्ही बघितला तर 5 तारखेला इकडे बघा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा, कोल्हापूरच्या घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. या भागामध्ये मुसळधार पावसाची हजेरी असणार आहे. हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे या भागामध्ये येलो अलर्ट आहे. या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. गडचिरोली, गोंदियामध्ये तुम्हाला दिसतंय की या भागामध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे, म्हणजेच इथे सुद्धा पावसाची हजेरी असणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय. 6 तारखेचा अंदाज जर बघितला तर 6 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि साताऱ्याचा कोल्हापूरचा घाट परिसर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. मुसळधार पाऊस या भागांमध्ये पडेल. नाशिक, संभाजीनगर, जळगाव, बाकी सगळा जर मराठवाड्याचा भाग बघितला, विदर्भाच्या सगळ्या भागांमध्ये, चंद्रपूरमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. चंद्रपूरमध्ये पावसाचा धोका जास्त आहे, तर बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यासह विदर्भासह जर आपण बघितलं तर पाऊस पडणार आहे, पण इतका मोठा धोका नसेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आता 7 तारखेला सुद्धा कोकणाचा जो काही परिसर आहे या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे, या भागामध्ये पाऊस पडणारच आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. ही जी इमेज तुम्हाला दिसतीये ही आहे सॅटेलाइट इमेज. इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेल की महाराष्ट्राचा आपण भाग बघितला तर महाराष्ट्रामध्ये हे बघा, हे सगळे जे ढग दिसत आहे महाराष्ट्रामध्ये एकूणच ओव्हरऑल सगळीकडे पूर्ण मान्सूनने महाराष्ट्र व्यापलेला आहेच, पण ढग सगळीकडे पाहायला मिळत आहे. जुलै महिना मी सुरुवातीला जसं म्हटलं की जुलै महिन्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतो, हा महिना त्याच्यासाठी ओळखला जातो आणि आत्ता दुसऱ्या आठवड्यात आपण आलेलो आहोत. आत्तापासून पावसाचा जोर वाढायला सुरुवात होणार आहे. अतिमुसळधार पाऊस अनेक भागांमध्ये पडणार आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांसह पाऊस पडणार आहे. ऑगस्ट महिन्यापर्यंत असाच हा पाऊस असू शकतो. जुलै महिन्याच्या एंडिंगला सगळ्यात जास्त पाऊस पडू शकतो असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पुढच्या 5 ते 6 दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता. कोकणाच्या किनारपट्टीवर सगळ्यात जास्त पावसाचा धोका आहे, पण त्याबरोबरच मराठवाडा, विदर्भ किंवा उत्तर महाराष्ट्राचा सुद्धा जर भाग बघितला तर 6 तारखेनंतर या भागांमध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढू शकतो असा एकूणच अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. 5 ते 6 दिवसांची पुढच्या ही हवामानाची परिस्थिती होती. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, तिथे काय वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील या सगळ्या हवामान रिलेटेड किंवा आणखीन तुम्हाला तुमच्या भागातल्या हवामानाबद्दल काही विचारायचं असेल, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये मांडा. Lokmatला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.